नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 17 जून 2025 रोजी नानलपेठ पोलीस स्टेशनचे PI Ganesh Kadam यांचा सत्कार शिवसम्राट वाहतूक विद्यार्थी सेना व पोलीस हक्क संघर्ष संघटनेच्या वतीने नूतन पोलीस निरीक्षक गणेश कदम यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार, शुभेच्छा देण्यात आल्या. परभणी शहरातील नानलपेठ पोलीस स्टेशन येथील PI Ganesh Kadam हे नव्यानं नानलपेठ पोलीस स्टेशनचा चार्ज घेतला असून त्यांचा सत्कार पोलीस हक्क संघर्ष संघटना व शिवसम्राट वाहतूक विद्यार्थी सेनेच्या वतीनं जिल्हाध्यक्ष शेख सरफराज यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जलील पठाण, शेख आजीज, पत्रकार सय्यद अखिल, सामाजिक कार्यकर्ते युनुस कच्छी आदींची उपस्थिती होती.